शासनानेच केला कारण तर आम्हाला इथं मध्यान ब्लेट पेटफोवर घ्यायचं होतं ते घेऊन दिलं नाही आमच्यावर दबाव आणला आमच्यात अन्याय झाला आमच्यावर कारण तर इथं सगळी पोलिस दमदाटी देऊन घरी नोटीस पाठवून गुन्हा दाखल करून म्हणत होती हे आमच्या गावाला अन्याय आहे हे आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महावंद महामानवाला मा, महावंदना करून मी चार शब्द सांगत आहे इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व ग्रामस्थांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं थो। हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं गुन्हा ईव्ही एम विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला असा काय आम्ही गुन्हा केला होता काय आंदोलन केली होती चिडचिड झाली होती इथं नेमकं प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन प्रशासन सरकारनं विकत घेतला आहे का हा माझा सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं न्यायाविरुद्ध लढण्यासाठी शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं त्यावेळी शेण झेल होतं लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे जिने स्वतःच्या जिने स्वतःच्या हिमतीवर किंवा स्व खर्चा ज्यावेळी समाजाला जगवलं होतं तिनं अनेक पानपोया अनेक उपक्रम करून तिनं स्वातंत्र्याशी कसं लढायचं हे आम्हाला पिंडीला मिठी मारून दाखवलं होतं त्यावेळी लहान वयातच नऊ वर्षाच असताना तिनं पिंडीला मिठी मारून दाखवलं yeah, uh -oh. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा yeah, uh -oh. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा प्रशासना yeah, uh -oh. ज्यावेळी थोडं मोठं झाल्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर माटी मोल कवडी मोल मोला किमतीनं आमचं इंग्रज भारतात आल्यानंतर कवडी मोल किमतीनं आमचा शेतमा शेतमाला भाव कवडी मोल किमतीनं दिला होता त्यावेळी बोस्टँड टी कत्तल बोस्टांची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो बोस्टँडची कत्तल बो, बोस्टँडची पार्टी आम्ही दहावीतच शिकलो होतो त्यावेळी अनेक उटा उटाव होत होते अनेक अन्याय होत होते त्यावेळी गावोगावी गावोगावी उठाव होत होते तिथल्या तिथे लोक चिरडली जात होती ज्यावेळी त्यावेळी इंग्रजांना देशातून बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्षे गेले होते इंग्रजांना बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्ष गेले होते असा शिव विरुद्ध जर उठा उठवायचा उट असेल तर गावोगाव उठून चालणार नाही व मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मी एवढंच म्हणेल की नाद नाही करायचा आमच्या गावात एवढं बोलून मी माझं छोटंसं मनोगत आपलं मनोगत अतिशय थोडक्यात ईव्हीएम बद्दलच फक्त फक्त काय मतदान ते बद्दल बोला सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते त्यांनी मला बोलण्याची संधी दिली मला जास्त काय माहित नाही आता मी दहावीलाच आहे त्यामुळे मला जास्त काही माहित नाही परंतु एवढंच सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड मिळायचं मतदान घ्यायचं ठरवलं ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं बॅलेट पेपर वर मतदान घ्यायचं पाहिजे असं मला वाटतं हटवा देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपर वर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे आणखी कोण बोलणार आहे आणखी कोण बोलते अतिशय कमी वेळेमध्ये आपण फक्त ईव्हीएम बद्दल जे काय बोलायचे ते फक्त बोल आदरणीय साहेब आदरणीय विजयदा आदरणीय भाई माझं नाव विलास विलासादरट मार्कडवाडी पवार साहेब लोकसभेला माडा मतदारसंघातून उभा राहिले त्यावेळी